आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. गणेशोत्सव हा सण राज्य महोत्सव म्हणून घोषित होणार. पंढरपूरच्या आषाढी वारीचा समारोप, तर सर्व पालख्या परतीच्या वाटेवर मार्गस्थ. शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर. सोलापूर जिल्ह्यातले पाच विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत. आणि सोलापुरात दोन ऑगस्टपासून राज्यातली पहिली साखर कारखान्यांची क्रिकेट स्पर्धा. आता घडामोडी विस्तारानं. सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जाहीर केलं जाणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी काल विधानसभेत ही माहिती दिली. गणेशोत्सव मंडळांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा. आपल्या देखाव्यांमध्ये भारतीय सैन्य, महाराष्ट्रानं विविध क्षेत्रांमध्ये मिळवलेलं यश अधोरेखित करावं. त्यांना काहीही कमी पडू दिलं जाणार नाही, असंही शेलार यांनी सांगितलं. पंढरपूरच्या आषाढी वारीचा काल समारोप झाला. पंढरपूरजवळ गोपाळपुरात काल पहाटे झालेल्या गोपाळकाल्यासाठी मध्यरात्रीपासूनच वारकरी दाखल झाले होते. गोपाळकाल्यानंतर सर्व पालख्या पुन्हा पंढरपुरात आल्या आणि श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन परतीच्या वाटेवर मार्गस्थ झाल्या. मंदिर समितीच्या वतीनं मानांच्या पालख्यांमधील पादुकांचं पूजन करून मानकऱ्यांचा उपरणं, श्रीफळ आणि हार देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान श्री विठ्ठलाची प्रक्षाळ पूजा येत्या बुधवारी सोळा जुलैला होणार असल्याचं मंदिर समितीकडून सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत कुर्डुवाडीची काव्या देशमुख राज्यात पाचवी आली, तर कोथाळे इथली स्वरांजली अगम गुणवत्ता यादीत नववी आली. याशिवाय कारंजे इथली कार्तिकी सुरवसे, मेढे इथला पार्थ राऊत आणि पापरी इथली स्वराली उगले हे सोलापूरचे विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत चमकले आहेत. पाचवीसाठी सोळा हजार सहाशे त्र्याण्णव तर आठवीच्या पंधरा हजार त्र्याण्णव अशा एकतीस हजार सातशे शहाऐंशी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे. या शिष्यवृत्ती परीक्षेचा राज्याचा एकूण निकाल बावीस पूर्णांक सहा टक्के इतका लागला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त काल अक्कलकोट इथल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह हजारो भाविकांच्या उपस्थितीत महापूजा करण्यात आली. तर अन्नछत्र मंडळाच्या वतीनं न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले आणि कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली स्वामींच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अक्कलकोटमध्ये स्वामींच्या दर्शनासाठी राज्यातील लाखो भाविकांनी गर्दी केली होती. सोलापुरात सुंदरमनगर इथल्या स्वामी समर्थ मंदिरात महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सदिच्छा नगर, प्रभाकर महाराज मंदिर, होटगी मठ, पूर्व भागात राम मंदिर, शंकर महाराज मठ, होटगी इथं साईबाबा मंदिर यासह शहर आणि जिल्ह्यात शाळा महाविद्यालयातून विविध उपक्रमातून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत विधानसभा मतदार यादीत नाव नोंदवलेल्या मतदारांनाच मतदान करता येईल. यात महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या प्राथमिक तयारीसंदर्भात समाजमाध्यमाद्वारे काल राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी हे निर्देश दिले आहेत. सोलापूरच्या द्राक्ष बागायतदारांच्या मुद्द्यावरून काल विधानसभेत गोंधळ पाहायला मिळाला. माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार अभिजित पाटील यांनी सोलापूरच्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं पावसानं मोठं नुकसान झाल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात वीस हजार चारशे हेक्टरवर द्राक्ष पिकं आहेत, असं आमदार पाटील यांनी विधानसभेत सांगितलं. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर काल सोलापुरातल्या रेल्वे लाईन भागात नव्यानं एन एम वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार, बालाजी अमाईन्सचे चेअरमन ए प्रताप रेड्डी, रंगनाथ बंग, राजेश पटवर्धन, शिरीष गोडबोले, डॉक्टर राजीव वैशंपायन आदी मान्यवर उपस्थित होते. एनटीपीसीच्या माध्यमातून शंभर खाटांचा अद्ययावत विभाग तर भविष्यात तीनशे पन्नास खाटांचं भव्य रुग्णालय यासह मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा मानस असल्याचं संस्थेचे सचिव शिरीष गोडबोले यांनी सांगितलं. पंढरपुरात आषाढी यात्रेचा काल समारोप झाल्यानंतर सोलापूर स्काउट गाईड कार्यालयाच्या वतीनं चंद्रभागा वाळवंट श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सेवा प्रकल्प यांच्या वतीनं आज सकाळी दहा वाजता स्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. या स्वच्छता अभियानात बार्शी, माढा, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, उत्तर आणि दक्षिण सोलापूर आणि माळशिरस आदी भागातील शाळा सहभागी होणार आहेत. या स्वच्छता अभियानाचं उद्घाटन शिक्षण विभागातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती सोलापूरच्या स्काउट गाईड कार्यालयानं दिली आहे. सोलापुरातल्या सरस्वती मंदिर प्रशालेत सोलापूरचे पक्षी वैभव या नावानं पक्ष्यांविषयी माहिती आणि छायाचित्र याचं एक दालन स्थापन करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन आज सकाळी साडेनऊ वाजता सुधीर लातुरे यांच्या हस्ते आणि जयेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. पक्षी निरीक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रकल्प प्रमुख डॉक्टर राजीव प्रधान, डॉक्टर नीना शहा आणि प्राध्यापक व्यंकटेश गंभीर यांनी यासाठी प्रयत्न केले आहेत. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. विश्व कल्याण महामने ट्रस्टच्या वतीनं सोलापुरात रविवारी तेरा जुलै रोजी बसव तत्व संमेलनाचं आयोजन आणि सिंधुताई काडादी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तसंच बसवेश्वरांच्या आचारविचारांवर कार्य करणाऱ्या धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठांचा सन्मान केला जाणार आहे. याच संमेलनात डॉक्टर जे एस पाटील यांनी लिहिलेल्या एले हुटे या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष श्रीशैल मुस्ते यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जुळे सोलापुरातील विमो मेहता प्रशालेत स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूटच्या वतीनं पुण्याच्या निवृत्त प्राध्यापिका सुचेता खोत यांचं अध्यापनातील अनुभवावर आधारित पालक, शिक्षण शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील रिलेशनशिप पद्धती या विषयावर मार्गदर्शन झालं. यावेळी पालकासोबत प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम झाला. याप्रसंगी स्किल क्राफ्टर्सच्या संचालिका प्रतिभा जमखंडीकर, संस्थेचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, मुख्याध्यापिका श्रुती बागेवाडी यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापुरातल्या आनंदमार्ग प्रचारक संघाच्या वतीनं आजपासून तीन दिवस ध्यान, योग आणि साधना शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर जुळे सोलापुरातील गोविंद श्री मंगल कार्यालय इथं होणार असून यासाठी पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, कोल्हापूर आदी भागातील साधक उपस्थित राहणार आहेत. यावेळी आचार्य कल्याण मित्रानंद अवधूत मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती आचार्य सिद्धदेवानंद अवधूत यांनी दिली. सोलापूर शहरासह परिसरात काल सायंकाळी पुनर्वसू नक्षत्राचा हलकासा पाऊस झाला. मात्र पुढच्या दोन दिवसात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काल सायंकाळी अर्धा तासात सोलापुरात बारा मीटर बारा मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद हवामान विभागाकडे झाली आहे. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या भाग घेतला आहे, अशी माहिती सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांनी काल पत्रकारांना दिली. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा सामना काल लॉर्ड्स मैदानावर सुरू झाला. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला. त्यानंतर इंग्लंडचे दोन्ही सलामीवीर लवकर बाद झाले. पहिल्या दिवशीचा खेळ संपला तेव्हा त्यांच्या चार बाद दोनशे एक्कावन्न धावा झाल्या होत्या. पाच सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघ एक एक सामना जिंकून बरोबरीत आहेत. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तेहतीस पूर्णांक तीन दशांश तर किमान बावीस पूर्णांक आठ दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. गणेशोत्सव हा सण राज्य महोत्सव म्हणून घोषित होणार. पंढरपूरच्या आषाढी वारीचा समारोप तर सर्व पालख्या परतीच्या वाटेवर मार्गस्थ. शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर. सोलापूर जिल्ह्यातले पाच विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत. आणि सोलापुरात दोन ऑगस्टपासून राज्यातली पहिली साखर कारखान्यांची क्रिकेट स्पर्धा. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.